आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
वधूवरांच्या आयुष्यात वाजावी सुखाची तुतारी, कोल्हेंनी दिल्या शुभेच्छा. शिरूर लोकसभेचे राष्ट्रवादीचे काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतणीच्या विवाह सोहळ्यास उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतणीच्या विवाह सोहळ्याला हजेरी लावली. या विवाह सोहळ्यात खासदार डॉक्टर कोल्हे यांनी तुतारीचा प्रचार करण्याची संधी मात्र सोडली नाही. दरम्यान विवाह सोहळ्याला उपस्थित राहण्यास उशीर झाल्यामुळे डॉक्टर कोल्हे यांनी घड्याळ निघून गेल्यामुळे वेळ जुळेना असं म्हणत वधूवरांच्या आयुष्यात सुखाची तुतारी वाजावी अशा मिश्किल शब्दात शुभेच्छा देत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलंय.
आमचे मार्गदर्शक कार्यसम्राट आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांची पुतणी आणि म्हणजे संजय शेठ मोहिते पाटील यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी श्रुतिका आणि विजयराव शिंदे पाटील यांचे चिरंजीव प्रसाद यांचा शुभविवाह संपन्न झाला आहे. खरं तर पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे यायला थोडा विलंब झाला, पण आजकाल आल्या आल्या गेटवर कोणीतरी विचारलं, अण्णा घड्याळ सुटलं तर आता वेळ काय जुळाना झाली. त्याला म्हटलं घड्याळ सुटलं त्यामुळे वेळ जुळाना झाली, पण वधूवरांच्या आयुष्यात सुखाची समाधानाची तुतारी वाजावी एवढी सदिच्छा आणि प्रार्थना आई जगदंबेच्या चरणी नक्की करेल. गमतीचा भाग.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.